मुरबाडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवडा संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या विविध लोकाभिमुख योजनांचा लाभ थेट जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सेवा पंधरवडा मुरबाड तालुक्यात उत्साहात पार पडला. हा उपक्रम सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान तीन टप्प्यात राबविण्यात आला. पहिला टप्पा सतरा ते बावीस सप्टेंबर. तालुक्यातील पाणंद, शिवरस्ते, ग्रामीण रस्ते यांचे सर्वेक्षण, मोजणी व सीमांकन करण्यात आले. रस्त्यांना संकेतांक क्रमांक देऊन अभिलेखात नोंद घेण्यात आली. दुतर्फा वृक्ष लागवड उपक्रम राबविला गेला. सहा महसुली गावांचे नकाशे तयार करून माननीय आमदार किसनजी कथोरे यांच्या हस्ते लोकार्पण झाले. दुसरा टप्पा तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर. सर्वांसाठी घरे हा उपक्रम पंचायत समिती मुरबाड मार्फत राबविण्यात आला. घरकुल योजनेत अनेकांना प्रत्यक्ष लाभ मिळाला. तिसरा टप्पा अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर. विविध शासकीय योजनांतर्गत पंधराशे चव्वेचाळीस दाखले वाटप करण्यात आले. लक्ष्मीमुक्ती योजनेत बावन्न खातेदारांच्या सातबारांवर पत्नींची नावे नोंदवून स्त्री सक्षमीकरणाला चालना दिली. आदिवासी व इतर नागरिकांना त्र्याऐंशी जन्ममृत्यू आदेश देण्यात आले. संजय गांधी व इंदिरा गांधी पेन्शन योजनेअंतर्गत एकशे तेहतीस लाभार्थ्यांना मंजुरी देऊन दाखले वितरित करण्यात आले. वन विभागामार्फत कुकूर व बांबू रोपांचे वाटप झाले. या कार्यक्रमाला आमदार किसन कथोरे, माजी सभापती दीपक पवार, माजी नगराध्यक्ष मोहन सासे, मुरबाडचे तहसीलदार अभिजित देशमुख, नायब तहसीलदार सुषमा बांगर तसेच महसूल, वन, पंचायत समिती यांसह सर्व शासकीय खात्यांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. वृत्तसंकलन शिवगर्जना news, मुरबाड.